रात्रीचे नऊ वाजले होते. दुकानातून थकलेला सुधीर जेवायला बसला होता. त्याने नुकताच पहिला घास घेतला आणि तो तोंडात घातला, जेव्हा अम्माजींनी त्यांना रोजचे बडबडायला सुरुवात केली. अरे, मी किती दिवसांपासून सगळ्यांना सांगत होते की निधीच्या सासरच्या घरी काय काय द्यायचे आहे, प्लीज एकदा त्याची स्लिप तयार करून आणा. नंतर शेवटच्या क्षणी सगळे पळापळ करतील. वर माझे औषधही उद्या संपेल, पण आणून देत नाहीत. देवाने अशी पोरं दिली आहेत की कोणतंही काम वेळेवर करत नाही. नुसतं बसून आरामात जगण्याची सवय झाली आहे. सुधीरचे हात जेवताना थांबले. मन कडू झाले. त्याने पत्नी मालतीकडे एकटक पाहिलं, पण काहीच बोलले नाही. पण सुधीरचे मन कडू झाले आहे हे मालतीला समजले. पण माहीत नाही सुधीर काय विचार करत होता आणि म्हणाला, अम्मा, महेश घरीच होता. तुम्ही सांगितलं असतं तर त्याने आणलं असतं. निदान त्याला पण थोडी जबाबदारी देत जा. हो, फक्त तुझं काम तुझ्या धाकट्या भावावर टाक आणि तुझ्या जबाबदाऱ्यांची हातजोडणी कर. तो सुद्धा दिवसभर इकडे तिकडे धावतो. तो रिकामा बसत नाही. तू जेव्हा त्याला पाहतोस तेव्हा तू फक्त त्याच्या मागे लागतो. अम्माने एक गोष्टऐवजी दहा गोष्टी ऐकवल्या. कसा तरी सुधीरने एक चपाती संपवली. त्याला पुढे जेवता आले नाही, तर तो जेवताना उठला आणि हात धुवून तो त्याच्या खोलीत आला आणि झोपला. मालती त्याच्या मागोमाग खोलीत गेली आणि त्याला म्हणाली, तुम्ही जेवण तर केले असते. फक्त एका चपातीने पोट भरते का? अम्माच्या बोलण्याने माझे पोट भरते. मला भाकरी कशाला हवी? सुधीर हलके हसत म्हणाला. सुधीर जेवण का करत नाही हे मालतीला समजले होते. तिने हळुवारपणे विचारले, तुला हवे असेल तर मी एक ग्लास दूध आणून देते. रिकाम्या पोटी कसे झोपता? नाही, राहू दे, मला नको आहे. तू जेवलीस? हो, मी मुलांसोबत जेवले होते. ठीक आहे, मला विश्रांती घ्यायची आहे. मला सकाळी लवकर उठून दुकानात जायचे आहे. तू पण तुझं काम पूर्ण कर, लवकर झोप. तुलाही लवकर उठावं लागेल. असं म्हणत सुधीर पलंगाच्या पलीकडे झोपला. इकडे मालती शांतपणे स्वयंपाकघरात आली आणि उरलेली कामं पूर्ण करू लागली. मालतीला सुधीरचं खरंच वाईट वाटलं. अम्माजींना सवय होती की सुधीर जेवायला बसले की कुठल्या ना कुठल्या विषयावर तक्रार करायची. अम्माजींना सुधीर आणि महेश ही दोन मुले होती, तर त्यांना निधी ही मुलगी होती. तिन्ही मुलांची लग्न झाली होती. मोठा मुलगा सुधीर किराणा दुकान सांभाळायचा आणि त्याची पत्नी मालती घर सांभाळायची. तोच धाकटा मुलगा महेश कार रिपेअरिंगच्या दुकानात काम करायचा आणि पत्नी ममता एका शाळेत शिक्षिका होती. पती पत्नी दोघेही मिळून कमावत असत, पण त्यांनी दरमहा पाच हजार रुपये देऊन आपली जबाबदारी पार पाडली. अम्मा यांना या पाच हजार रुपयांचा अभिमान होता. याशिवाय इतर सर्व खर्च सुधीर यांना करावा लागायचा किंवा अम्मा यांनी सुधीरला मुद्दाम करायला लावले असे म्हणता येईल. सुधीर हा मोठा मुलगा असल्याने त्याच्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत अशी त्यांची धारणा होती. तर सुधीर यांचे संपूर्ण कुटुंब असून त्यांना दोन मुले होती. महेशचे कुटुंब मोठे नाही, त्याला एकच पत्नी आहे आणि मग सुधीरचे स्वतःचे दुकान आहे, तर महेशला दुसऱ्याचे काम करायचे आहे, त्यामुळे त्याला अधिक काम करावे लागते. कोणतेही काम असले तरी ती सुधीरलाच सांगायची, कारण महेश नेहमी रडायचा. आज सेठजीने खूप काम करून घेतले, मी खूप थकलो आहे, माझ्या अंगात जीव उरला नाही. खरंच कोणाकडे काम करणे सोपे नाही, ते तुमचा जीव हिरावून घेतात. मग त्यानंतर तो आपला सगळा वेळ वाया घालवत राहायचा किंवा बायकोसोबत फिरायला जायचा. निधीचे सासरचे घरही जवळच होते आणि एकत्र कुटुंब होते. रोज काही ना काही कार्यक्रम असायचा. आता पुढच्या महिन्यात तिच्या नंदेचे लग्न आहे, ज्यामध्ये या लोकांना घालण्यासाठी कपडेही द्यावे लागले. तेव्हापासून अम्मा सुधीरकडे निधीच्या सासरच्या घरी जाऊन तिथून ड्रेस स्लिप तयार करून आणण्याचा आग्रह धरत आहेत. पण सुधीरला वेळ मिळत नव्हता. अम्माजींना खूप विचित्र सवय होती. सुधीर जेव्हा जेव्हा जेवणाला बसायचा तेव्हा ती हे सगळे संभाषण सुरू करायची. हे ऐकून सुधीर जेवणाच्या मध्येच जागे व्हायचा. पण अम्माजी अशा होत्या की त्या गप्प बसायच्या नाहीत. नीट जेवण न केल्याने सुधीर यांना बीपी आणि शुगरचा त्रासही झाला होता. अनेक वेळा मालतीला अम्माजींना प्रतिसाद करावासा वाटला, पण तिने काय बोलावे. प्रत्येक वेळी सुधीरने नकार दिला, कारण त्यानंतर अम्माजी याला धरून राहतील आणि तीन चार दिवस घरात गोंधळ घालतील. आता सगळे आपापल्या कामाला निघायचे, पण मालतीला घरीच राहावे लागले. घरातील कामं संपवून मालती खोलीत येऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळीही नेहमीप्रमाणे काम चालू होते. मग सुधीर नाश्ता करायला बसला. तेव्हा अम्मा म्हणाली, सुधीर, निदान आज तरी निधीच्या सासरच्या घरून स्लिप घेऊन ये. काम उशिरापर्यंत सोडू नकोस, तू नंतर धावत जाशील. अम्मा, मी तुला सांगितले की मला वेळ मिळत नाहीये, नाहीतर मी स्वतः तिच्या सासरच्या घरी गेलो असतो. मी तुला कधी नकार दिला आहे का? मी तुला कधीच नकार देत नाही. पण आता तू मला नकार देतोस. तू मोठा भाऊ आहेस, तू गेला नाहीस तर मग कोण करणार? आणि हे कसलं काम काय करतोयस? तुला वेळ मिळत नाहीये. तुझं स्वतःचं दुकान आहे, हवं तेव्हा बंद कर आणि निघून जा. कोणाच्याही ठिकाणी काम करत नाही तू. अम्मा, यावेळी महेशला पाठवा. महेशला वर्कशॉपमधून जेव्हा येतो तिथे रस्त्यातच निधीचे सासरचे घर आहे. येताना तिथून स्लिप घेऊन येईल. नाहीतर मला मुद्दाम दुकान बंद करून तिकडे जावे लागेल. दुकानात एखादा मुलगा थोडी ना काम करतो. अम्मा, पुलाच्या बांधकामामुळे दुकान तोट्यात जात आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक वेळी मी दुकान बंद करून निघून जाईल तर कोणी माझ्याकडे सामान घ्यायला काय येईल? मार्केटमध्ये अशी दहा दुकाने आहेत. सुधीरने आपली असहाय्यता व्यक्त केली आणि नाश्ता करायला सुरुवात केली. हो, बरोबर आहे. बहिणीच्या घरी जाताच रडायला येते. तुझ्या सासरच्या घरी काही काम असलं तर लगेच निघून गेला असता. मग दुकानही बंद झालं असतं आणि काही फरक पडला नसता. अम्मा आपला राग वाढवू लागल्या. सुधीरने कसेतरी दोन चमचे पोहे गिळले आणि उठून निघून गेला. पण अम्मा अजूनही बडबडत होती. सुधीरने नीट नाश्ता केला की नाही याने तिला काही फरक पडत नव्हता. मालती हे सर्व पाहत होती. आता सहन होत नव्हते. ती आली आणि अम्माजींना म्हणाली, अम्माजी, किमान त्याला त्याचा नाश्ता किंवा रात्रीचे जेवण तरी नीट करू द्या. तो जेवतो तेव्हा तुम्ही नेहमी का बोलता? मग तुम्ही फक्त बडबडतात. त्याने पोटभर जेवले की नाही याने तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त काळ जगला आहात. आई आहे त्याच्या, तरीही तुम्ही त्याला जेवणाचा ताण का देतात? मालतीचे बोलणे ऐकून अम्मा चिडल्या. हो, मी त्याची शत्रू आहे. तूच त्याचे इथपर्यंत पालनपोषण केले आहे. आता तुम्हीच मला सांगाल मी माझ्या मुलाशी कसे बोलू शकते ते. अम्माजी, कृपया बोला. बोलणे आणि सांगण्यात फरक आहे. तुम्ही जेवतानाच या सर्व गोष्टी नेहमी बोलतात. तुम्हाला दुसरा मुलगाही आहे, तुम्ही त्याला का सांगत नाही? आता तू मला माझे मुलं मोजवशील. ही माझी इच्छा आहे, मी कोणत्या मुलाकडून काय काम मिळवू हे सांगणारी तू कोण?
हो, हे सगळं सांगण्याचा अधिकार मला नाही, पण माझा नवरा बऱ्याचदा भुकेने उठतो, म्हणून मला एक अडचण आहे. उद्या त्यांना काही झाले तर तुम्हाला दुसरा मुलगा आहे, पण मला दुसरा नवरा नाही. तुम्हाला आता समजून घ्यायचे असेल तर समजून घ्या, नाहीतर मला वेगळे करा. रोजच्या त्रासातून एकदाची सुटका मिळेल. अम्मा आणि मालतीचा वाद ऐकून महेश आणि त्याची पत्नी ममताही बाहेर आले. महेश येताच म्हणाला, वहिनी अम्माशी वाद घालताना लाज वाटत नाही का? घराचे दोन तुकडे करायला का वाकले आहेत? जेव्हा जबाबदारी एकाच व्यक्तीवर टाकली जाते ना, मग बोलावेच लागते. तुमचा भाऊ रोज बीपी आणि साखरेची औषधे घेतो. हे कळल्यावरही अम्माजी त्याला काय खाऊ घालतात? जेवणासोबत टेन्शन? तुम्हाला दिसत नाही का ते किती काळजीत आहेत? मालतीचे बोलणे ऐकून ममताने अडवणूक केली. अहो, वहिनीला स्वतःहून वेगळे व्हायचे आहे. भावाच्या खांद्यावर प्रकरण टाकून ती विनाकारण बोलत आहे. तुला जे समजायचे आहे ते समजून घ्या, पण आता वेगळे व्हायचे आहे. आपल्या जबाबदाऱ्या स्वतः उचला, असे म्हणत मालती तिच्या खोलीत गेली. शेवटी खूप त्रासानंतर सुधीर यांनीही या मुद्द्याला पाठिंबा दिला. म्हणून अम्माजींना दोन्ही मुलांना वेगळे करणे भाग पडले. अम्माजी धाकटा मुलगा आणि सून यांच्याकडेच राहिल्या. आता जबाबदारी डोक्यावर आल्यावर महेश आणि ममता यांना आपोआपच समजले की पाच हजार रुपयांनी घर चालवता येत नाही. त्याचवेळी अम्माजींनाही समजले की मोठा मुलगा आणि सुनेने खरोखरच त्यांची चांगली सेवा केली होती.